अरे ऑफिस ऐक, सो तू ठरवलंयस, ॲटलिस्ट मुलगी बघून ये ना, कशी आहे काय आहे ते. अशा किती मुलींना तू नकार देणार आहेस? हे बघ, आज ना उद्या तुला लग्न करावंच लागणार आहे ना.
हे बघ, ज्या गावाला जायचं नाही तिकडचा रस्ता विचारून काय उपयोग आहे?
अगं पौर्णिमा, लवकर येतेस ना? हो आई, 5 मिनिटात येते. ओ हॅलो, अहो ही अशी गाडी लावल्यावर आम्ही काढायची कशी?
घ्या, काढा आता.
आकाश, हाय.
हाय.
किती दिवसांनी. आणि मुळात तू इथे कसा?
मी आपलं ते, हां, एका मित्राला भेटायला आलो होतो.
ओ अच्छा.
तू इथे काय करतेस?
मी इथेच राहते, सेकंड फ्लोअर.
अच्छा, सेकंड फ्लोअर. म्हणजे मी तुला बघायला आलोय लग्नासाठी.
तू आलास?
हो.
आणि हा असा.
हां.
ठीक आहे, आता काय, चल.
ऐक ना पौर्णिमा, वरती जाणं गरजेचं आहे का?
म्हणजे?
म्हणजे आपण कुठेतरी बाहेर जाऊ शकतो बोलायला?
बाहेर?
हां.
ठीक आहे, आयडिया तशी वाईट नाही आहे. कुठे जाऊयात?
कुठे म्हणजे? कुठे कशाला, इथेच बसूया की कुठेतरी.
Seriously Akash, I can't believe तू अजूनसुद्धा बदललेला नाही आहेस. आहे तसाच आहेस, unromantic. You know what, तू सतत विचारायचास ना की प्रॉब्लेम काय आहे, प्रॉब्लेम काय आहे. हा होता प्रॉब्लेम, म्हणून सोडून गेले मी तुला. एनिवे, चल.
असं म्हणतात, एखादी गोष्ट घडण्यामागे नक्कीच काहीतरी कारण असतं. मग ती गोष्ट घडण्या अगोदर असो किंवा घडल्यानंतर. म्हणजे बघ ना, आज आपण पुन्हा भेटलो. 2-2.5 वर्ष झाले असतील ना आपल्याला वेगळं होऊन?
<laughs> 2-2.5.
आकाश, परवा म्हणजे दसऱ्याला आपल्याला 3 वर्ष होतील.
तुझ्या लक्षात आहे तर?
हा, म्हणजे लक्षात तर ठेवावंच लागणार ना. आयुष्यातली 4 अत्यंत वाईट वर्ष घालवली आहेत ना मी तुझ्याबरोबर. मग
वाईट? बर.
हा, म्हणजे तशी चांगली होती पण वाईटच जास्त.
ऐक ना, आपण मगाशी पार्किंगमध्ये भेटलो, म्हणजे आपल्या लग्नाचा विषय निघण्या अगोदर जसं नॉर्मल बोलत होतो तसं नाही का बोलू शकत आपण? का भांडतोय आपण?
नॉर्मल. ठीक आहे, बोलूया. बोल, काय नॉर्मल बोलायचंय मला बघायला आलेल्या मुलाला, ज्याच्याबरोबर ऑलरेडी 4 वर्ष मी रिलेशनशिपमध्ये होते, अशा मुलाला माझ्याशी आता नॉर्मल बोलायचंय. वाव, बोल ना, बोल.
अगं तसं नाही.
आकाश, तुला खरंच असं वाटतं की आपण नॉर्मल बोलू शकतो?
हां, म्हणजे प्रयत्न तर करू शकतो ना.
त्याला प्रयत्न नाही, ॲक्टिंग असं म्हणतात.
काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? तू नॉर्मल बोलूच शकत नाहीस का? हे बघ, मगाशी तू मला म्हणलीस ना मी बदललो नाहीये, तू तरी कुठे बदलली आहेस ग?
ओके.
आणि हे बघ पौर्णिमा, तुला वाईट वाटू नये म्हणून मी आजपर्यंत बोललो नाही, पण तू तेव्हाही अशीच होती आणि आजही तशीच आहेस. कधी प्रेमाने समजून घेण्याचा प्रयत्न केलास तू मला? हे बघ, रिलेशनशिप टिकवण्याची जबाबदारी जशी माझी होती ना तशी तुझी होतीच की ग. थोडं तुझं थोडं माझं, असंच तर प्रेम वर्क होतं ना यार. आता प्रेम म्हटलं की कॉम्प्रोमाइजेस तर आलेच ना, मग त्यात वाईट सवयी पण आल्या.
कॉम्प्रोमाइज, वाव. तू स्वतः तरी केलास कधी हा विचार? गेल्या 3 वर्षात स्वतःहून एकदा तरी मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलास? स्वतःला खूप ग्रेट समजतोस ना आकाश तू. मग कायम म्हणायचंस की तुझ्याहून मला जास्त अक्कल आहे. ओके, तुला होती जास्त अक्कल, मला काहीच नव्हती आणि म्हणून मी ब्रेकअप केलं. तुझं काय? तुझ्यातला हा जो इगो आहे ना, हा तू थोडासा बाजूला ठेवून जर का मला समजून घेण्याचा प्रयत्न केला असतास ना तर. आकाश, मी तुला किती फोन केले, मी तुला किती मेसेजेस केले, तू रिस्पॉन्डच केलं नाहीस यार मला. तुझ्या जुन्या घराचा जो पत्ता आहे ना, तिथे आजही गेले तरी तुला डोकावून बघते मी की तू कुठेतरी दिसशील. सतत शोधत असते माझी नजर तुला कुठेतरी, आणि तू म्हणतोयस मी कॉम्प्रोमाइज नाही केलं. आपण नको बोलूयात या विषयावर.
घे.
तुझ्या लक्षात होतं?
नुसतं लक्षात नाही, बरोबर घेऊन फिरतो मी. मला माहिती होतं एक ना एक दिवस तू मला नक्की भेटणार आणि तेव्हा मी तुला हे देईन. शेवटी हा एकच तर मार्ग आहे ना तुझ्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा. मी म्हणलं होतं ना तुला, प्रत्येक गोष्ट घडण्यामागे नक्की काही ना काहीतरी कारण असतं. सॉरी.
किती नालायक आहेस ना तू.
हां, तो तर मी आहे.
हो.
<laughs>
<laughs>